मंडळी काय आहे, मगाशी आमच्या हरियाण बुवानी सांगितलं की खरोखरच अतिशय सुंदर मगाशी गजर माझ्या शूर जवानांवरती घेतला आणि त्यांनी सांगितलं की आज हा जो आनंद आपण प्रत्येक शहरामध्ये गावामध्ये घेतोय त्याचं सगळं श्रेय माझ्या शूर जवानांना आणि माझ्या पोलीस दलाला जात आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी या माझ्या संपूर्ण शूर जवानांना आणि पोलीस दलाला या ठिकाणी निश्चित त्यांचे आभार मानले पाहिजे, कारण ते डोळ्यामध्ये तेल घालून आज देशाचं रक्षण करतात, या भूमातेचं रक्षण करतायत आणि म्हणून हा आनंद आम्ही तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी घेतोय, नाही का? कारण आपण सर्व जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेली मंडळी, बरोबर ना? गावी असताना जिल्हा परिषदची शाळा इयत्ता पहिली ते सातवी, पातळे साहेब पहिली ते सातवी आपण जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो, नाही का? पण त्या शाळेने आम्हाला भरपूर चांगल्या प्रकारचं शिकवलं. काय शिकवलं तर आपल्याला हिंदू धर्माची संस्कृती शिकवली, समाजा कसं समाजामध्ये कसं वागायचं कसं राहायचं हे शिकवलं त्या मराठी शाळेने, नाही का? कारण का तर त्या शाळेमध्ये आपण अ पासून ज्ञ पर्यंत म्हणजे अज्ञानापासून ज्ञानापर्यंत नेऊन सोडणारी माझी जिल्हा परिषदची मराठी शाळा, बरोबर ना? इंग्लिश शाळा वाईट नाही, इंग्लिश शाळा पण शंभर टक्के आज काळाची गरज आहे. या कलियुगामध्ये इंग्लिशचं आपल्याला शिक्षण खूप महत्वाचं आहे. फक्त थोडा प्रॉब्लेम एवढाच आहे की त्या ठिकाणी नॅचरल जी संस्कृती आहे ती तेवढीशी शिकायला मिळत नाही, लक्षात घ्या. कारण इंग्लिश शाळेमध्ये काय, A for apple, Z for zebra, म्हणजे फळापासून जनावरापर्यंत ही शाळा आपल्याला नेऊन सोडते, नाही का? हा त्याच्यातला थोडासा फरक आहे, बाकी काय विषय नाही, कुणी काय वाटून घेऊ नका. शाळा सर्वांसाठी चांगल्या असतात, पण जे चांगलं ते चांगलं. माझं तर प्रामाणिक मत आहे, या मुंबई सारख्या नगरीमध्ये आणि इंग्लिश शाळेमध्ये आज काळाची गरज आहे. ए फॉर ऍपल आणि झेड फॉर झेब्रा हे शिकवाच, पण त्याचबरोबर माझं प्रामाणिक मत आहे, जर या शाळेमध्ये आपल्याला शिक्षण द्यायचं असेल तर A for order, B for border आणि सी फॉर छत्रपती याचं सुद्धा शिक्षण त्या इंग्लिश शाळेमध्ये मिळालं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण का तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं. पण त्या पन्नास वर्षामध्ये छत्रपतींनी जे काय कर्तव्य करून ठेवलं आहे, आज साडेचारशे वर्ष झाली तरी हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे, हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे. कारण मरावे परी कीर्ती रूपे उरावे. मनुष्य किती वर्ष जगला याच्यापेक्षा जगलेल्या आयुष्यामध्ये काय केलं याला महत्व जास्त आहे, बरोबर ना? फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी. जर माझ्या शिवरायांना शतकाच्या पार आयुष्य लाभलं असतं, जर माझ्या शिवरायांना शतकाच्या पार आयुष्य लाभलं असतं तर आज प्रत्येक मराठी माणसाच्या घराला सोन्याचं दार दिसलं असतं, सोन्याचं दार दिसलं असतं, सोन्याचं दार दिसलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी खास एक गाणं घेतो या ठिकाणी. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी, हिमतरीच्या तट्टानाया, हिमतरीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह दरी दरी दुनी नाद गुंजला महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. तेहतीस कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असतात, तेहतीस कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असतात, पण एकही मंदिर नसताना अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य केलं त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. कारण छत्रपती शिवाजी महाराजाने बघा एवढे.